मी वर्षा स्वागत करते तुम्हा सर्वांचे. तर आज बघा इथे आपण ही स्टीलची जी बकेट आहे ती क्लीन कशी करायची बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर इथे बघा मी एक चम्मच बेकिंग सोडा घेतला आहे, जो खाण्याचा सोडा असतो तो. यामध्ये एक चम्मच मीठ घेतला आहे, जे आपण भाज्याला वापरतो ते, आणि अर्धा कप आपल्याला हे व्हाईट व्हिनेगर घ्यायचं आहे. हे तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. आता ह्यामध्ये एक लिंबू किंवा अर्ध लिंबू असेल तेही पिळून घ्यायचं आहे. चम्मचने मिक्स करून घ्यायचं हे. आता हे जे पाणी आहे ते या स्टीलच्या बकेटला सर्व बाजूने लावून घ्यायचं आधी. हे जे काळे डाग दिसत आहेत किंवा हे क्षारच्या पाण्याने ही बकेट खराब झाली आहे ते सर्व या पाण्याने निघून जाणार आहे आणि बकेट अगदी नव्यासारखी चकचकीत होणार आहे, जास्त मेहनत न करता. तर इथे पाहू शकता तुम्ही ही बकेट. तर हे पाणी जे आहे ते आधी सर्व बाजूने मी लावून घेत आहे. आता ह्या साईडने सुद्धा लावून घ्यायचं, कारण हे जे किनार वगैरे असतात त्याही खूप खराब होतात लवकरच आणि हे बोरच्या पाण्यामुळे जास्तच खराब होतात असे भांडे आपले जे बाथरूममध्ये आपण वापरतो ते. तर हे असं एकदा तुम्ही पाणी तयार करून भांडे हे घासून बघा, खूप छान निघतात आणि अगदी सहजच निघतात. तर आता ही बकेट व्यवस्थित अशी हे जे मी ताराची घासणी घेतली आहे त्याने संपूर्ण अशी घासून घ्यायची पाण्याचा हात घेऊन. तर इथे तुम्ही पाहू शकता पाच मिनिटासाठी हे लिक्विड लावून ठेवलं होतं आणि लगेचच किती घाण निघत आहे पहा.
हे जे किनार असते ह्या बकेटच्या, तर त्या जास्त घाण असतील तर अशा चम्मचच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने घासून काढायचे आहे. तर मी इथे चम्मचच्या सहाय्याने हे घासत आहे. इकडे सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता परत एकदा हलक्या हाताने घासून घेत आहे ही बकेट. तुम्ही ह्या पाण्याने कळशी, हंडे घासू शकता स्टीलचे, तेही असे चकाचक निघतात अगदी नव्यासारखे. आता पाण्याने एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर आता हे थोडंसं राहिलं आहे तर आतूनही सुद्धा घासून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी ही बकेट धुवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी क्लीन दिसत आहे आताच.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.